नमस्कार, वर्षा टेलर यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण डीप नेक कटिंग करणार आहे. हे आपला ब्लाऊजचा कपडा आहे आणि हा आपला अस्तर आहे. मी खाली एक सरळ लाईन आखून घेतले आणि चौदा इंच उंची आहे, एक इंच प्लस करून पंधरा इंचाला मार्किंग केली. शोल्डर आपण छातीचा सहावा भाग घेतला आहे, साडेपाच इंच. शोल्डर जे घ्याल त्यात अर्धा इंच प्लस करा, मी सहा इंच घेतलं आहे. जे शोल्डर घ्याल ते छाती लाईनीवर मार्किंग करा आणि एक मुंडा लाईन आखून घ्या. कमरेचा चौथा प्लस अडीच इंच, मी साडेदहा इंच कमर घेतली. जी कमर घेतली तीच मी छातीला पण एक मार्किंग करून घेतले आणि सरळ लाईन आखली. मुंडा शेप मी दाखवते ह्याप्रमाणे द्या. तुमचं जे शोल्डर आहे ते घ्या, मी तीन इंच घेतलं आहे. कमरेखालील पट्टी अडीच इंचाची आहे, एक इंच प्लस करून मी साडेतीन इंच घेतलं. खाली गळा रुंदी मी चार इंचाची घेतले, किंवा तुम्ही जो मापाचा ब्लाऊज आहे त्याची ही पट्टी मोजू शकता, जी येईल त्याप्रमाणे तुम्ही गळा रुंदी घेऊ शकता. हे बघा, ह्या पद्धतीनं मी साडेसहा येतोय तिथं मी सरळ लाईन आखली. आता तुम्ही गळ्याचा शेप देऊ शकता. ही गळा छोटा मोठा घे मोजण्याची पद्धत माझी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आपला नेक आणि पाठीमागचा भाग पूर्ण आखून कंप्लीट आहे. मी कपडा हलायला नको म्हणून पिना लावली आणि आता मी परफेक्ट जसं आखले त्याप्रमाणे कटिंग करून घेत आहे. आपला अस्तर कटिंग कंप्लीट झालं आहे. गळ्याचा शेप परफेक्ट कट करा. आपण याच्यावरूनच कॅनव्हास कट करणार आहे गळ्यासाठी. आणि खालून मी तिरकं अर्धा इंच वर कट केला आहे. मी ब्लाऊजचा कपडा उलटा ठेव सरळ ठेवला आहे आणि त्याच्यावर अस्तर ह्या पद्धतीनं ठेवलं आहे. परफेक्ट सगळ्या पिना लावून घेतलेत, व्यवस्थित पिना लावून घेतलेत आणि ह्या पद्धतीने आपण ब्लाऊज आणि अस्तर कटिंग केलं आहे. चला आता आपण कॅनव्हास कट करूया. कॅनव्हास चार इंच आपण गळा रुंदी घेतले, प्लस त्या दीड इंच एक्स्ट्रा घेतला आहे. अशी मी डबल फोल्ड कॅनव्हास केला आहे हा, आणि खाली दीड इंचाला एक मार्किंग केली आणि जो आपण गळा कट केला होता अस्तरचा तो मी परफेक्ट ठेवला आहे. आणि जो खाली आपण कपडा सोडला, तुम्ही एक इंच सोडला, सव्वा इंच सोडला किंवा दीड इंच सोडला, पावणे दोन, एकपेक्षा कमी नका सोडू, आपला कॅनव्हास परफेक्ट वाटत नाही गळ्याबरोबर. तर हे बघा, ह्या पद्धतीनं आपण कटिंग केलं आणि आता परफेक्ट आपण अस्तरबरोबर कॅनव्हास कट करतोय. आपला गळा परफेक्ट बनतो, हलत नाही. हे बघा ह्या पद्धतीनं.
चला आता आपण पहिला अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा शिवून घेऊया असा मी दाखवते ह्या पद्धतीनं, आणि नंतर आपण याला कॅनव्हास अटॅच करूया. हे बघा, फक्त मी गळा शिवला आहे. आता मी अस्तर ब्लाऊजचा कपडा जोही एक्स्ट्रा आहे तो मी कट करून काढत आहे, कारण आपण अस्तर परफेक्ट कटिंग केले, ब्लाऊजचा कपडा आपण थोडा एक्स्ट्रा सोडला आहे बाजूनी. आणि याला एका बाजूला खळ असते, हवं तर तुम्ही हे असं चिपकून पण घेऊ शकता. आणि मी दाखवते ह्याप्रमाणे पिना लावून तुम्ही डायरेक्ट शिलाई पण मारू शकता. आपण शिलाई मारणार आहे. हे बघा, परफेक्ट बसला आहे, बिलकुल छोटा मोठा आपला कॅनव्हास झाला नाही आहे. आणि मी दाखवते ह्याप्रमाणे तुम्हाला सुई खाली अटकवायचे आणि गळा फिरवायचा आहे. आपला कॅनव्हास कपड्याबरोबर जोडून झाला आहे. हा कॅनव्हास आपला ब्लाऊजचा कपडा आणि अस्तरच्या मध्ये येणार आहे. आपण दाब शिलाई मारून घेतोय. पूर्ण कपडा आपण अस्तरकडच्या साईडला वळवत आहे आणि मग दाब शिलाई मारत आहे. आपली दाब शिलाई कंप्लीट झाले. चला आपण आता एक फिनिशिंग शिलाई मारूया. हे बघा, ह्या पद्धतीनं आपली फिनिशिंग शिलाई कंप्लीट झाली आहे. आता आपण इकडून पण आणि खालून पण शिलाई मारून घेणार आहे. हे बघा, आपला ह्या दोन्हीच्या मध्ये अस कॅनव्हास आला आहे. मी शिवायच्या आधी अशा पिना लावून घेते गळ्या मुंड्याच्या बाजूनी आणि असं परफेक्ट शिलाई मारून घ्या दोन्ही मुंड्याच्या बाजूनी. एक्स्ट्रा कपडा सगळा कट करून काढायचा आहे आपल्याला. हे बघा, ह्या पद्धतीनं आपली शिलाई मारून झाली चारी बाजूनी. आता आपल्याला ट्रक्स टाकायचं आहे. तर ट्रक्स आपल्याला जो कमर आहे त्याचा मध्य काढायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीनं. आणि हे आता आपण ट्रक्स टाकणार. हे बघा, ट्रक्स एवढा लांब जातोय. इथं जी पट्टी आहे त्यापेक्षा तुम्हाला अर्धा इंच जास्त घ्यायचे. अडीच आहे तर तीन इंचाचा किंवा साडेतीन इंचाचा ट्रक्स घ्या. ट्रक्स उंची घ्या. आणि इथं आपण अर्धा इंच क्रॉस कट केला आहे तर ते पण ट्रक्स टाकताना काळजी घ्या. कमरेला सॉरी आपण ह्याला टिकली आहे म्हणून आपण गळ्याला पायपिंग अशी ह्या पद्धतीनं पायपिंग अटॅच करत आहे. त्यामुळं ब्लाऊजला लुक सुंदर येतो आणि टिकली पण आपल्या गळ्याला रुतणार नाही. आणि कमरेला ह्याप्रमाणे मी दाखवते, ह्याप्रमाणे कमरपट्टी लावून घ्या. आपला ब्लाऊज शिवल्यानंतरचा लुक आहे. Thank you. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा.